महाराष्ट्र तसेच देशाचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांविषयी हे वेळोवेळी चुकीचे वक्तव्य भाजप सरकारकडून होत आहे. त्यांचे प्रवक्ते असो, राज्यपाल असो, यांचे डोकं ठिकाणावर आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि अंधभक्तांना पण माझा प्रश्न आहे की तुम्ही हे कुठून कुठे नेत आहे? वेळोवेळी महात्मा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल, हे महाराष्ट्राचे थोर समाज सुधारक, महाराष्ट्राचे रक्षक होते. महाराष्ट्र त्यांनी पुढे आणला, जगापर्यंत त्या महाराष्ट्राचं नाव त्यांनी पोहोचवलं. अशा थोर पुरुषांबद्दल असे चुकीचं वक्तव्य करताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? हा माझा या मराठी, या महाराष्ट्राच्या लेकीचा प्रश्न आहे. वेळोवेळी निरंतर असे वक्तव्य करताना, बेताल वक्तव्य करताना यांना काही वाटत नाही, तरीही हे सरकार गप्प का बसलेलं आहे? का तुमच्याकडे दावणीला बैल बांधलेत का? या सगळ्या या चुकीचा जो प्रकार चाललेला आहे याचा मी एक छत्रपती शिवाजी महाराजांची लेक म्हणून, सावित्री आईची लेक म्हणून या कोश्यारींचा आणि त्रिवेदींचा जाहीर निषेध करते. आणि जर तुम्ही यांना आताच काढलं नाही, आता चुकीला माफी नाही, त्यांचा माफीनामा आम्हाला नको आहे, त्यांना वापस त्यांच्या ठिकाणी पाठवायचंय. ज्या माणसाला इतिहास माहीत नाही तुम्ही त्यांना राज्यपाल बनवून ठेवलेले आहे. महाराष्ट्रातल्या बालकाला, छोटे छोटे बालकाला चौथीचं पुस्तक घ्या आणि वाचा, मग तुम्हाला कळेल की छत्रपती शिवाजी महाराज काय आहे. आमच्या मनात ध्यानात महाराज आहेत. जर तुम्ही पुन्हा असं वक्तव्य करायची तर तुमची आता गरज काय? तुम्ही काय करणार? तुमच्या जिभेला हाड नाही, तुमची जीभ चिरून नाही तुमच्या हातात ठेवली ना तर या महाराजांची मी लेख सांगणार नाही. अशा या कोश्यारीचा आणि त्रिवेदींचा मी महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी युवती काँग्रेसकडनं जाहीर निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.